राळेगण म्हसोबा या गावात अवैध दारू विक्री सर्रासपणे सुरू असल्यामुळे गावाची शांतता धोक्यात आली आहे. ही अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी नगरमधील प्रहार जनशक्ती पक्ष सक्रिय झालाय. या दारू विक्रीमुळे अनेक नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. या बाबींवरती जिल्हाधिकारी साहेबांनी लक्ष देऊन पुढच्या 7 दिवसात यावर त्वरित कारवाई करावी, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्ष गावातील महिला आणि मुलांना बरोबर घेऊन गावामध्ये प्रहार स्टाईलनं दारूच्या काचेच्या बाटल्या फोडून आंदोलन करील अशी ग्वाही देण्यात आली आहे.
राळेगण म्हसोबा या गावातील सगळं महिला भगिनी व ग्रामस्थ आणि सरपंच व आमचे प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष शेतकरी संघटनेचे प्रवीण भाऊ पिंपळे व त्यांचे सहग्रामस्थ मंडळी इथं आज आमच्याकडे आलेले आहेत. आणि सगळ्यांना शासनाला मी एक सांगू इच्छितो, राळेगण म्हसोबा या गावात एवढी दुर्दैवाची बाब, एक महिला भगिनींना आज इथं कलेक्टर ऑफिसला यावं लागतं, SP ऑफिसला यावं लागतं, तालुका तहसीलदारच्या ऑफिसमध्ये यावं लागतं, पोलीस स्टेशनला यावं लागतं. ही फार शर्मनाक बाब आहे. तर आज प्रहार संघटनेच्या वतीने मी माजी सैनिक विनोद परदेशी, मी देशभक्त व्यक्ती आहे. मला कुठलाही शासन किंवा प्रशासन याचा दबाव न बाळगता आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाने काम करतो व माझी पूर्ण प्रहार सैनिक पदाधिकारी टीम माझ्याबरोबर आहे. आज सर्वांना मी सांगू इच्छितो, आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. राळेगण म्हसोबा या गावी येणाऱ्या एक आठवड्याच्या आत जर दारूबंदी यांनी केली नाही तर आम्ही प्रहार स्टाईलने रस्त्यात दारूच्या बाटल्या फोडून आम्ही आमच्या तीव्र प्रकारे आंदोलन करण्याचा इशारा आज या ठिकाणी आम्ही देत आहोत. संबंधित महिला भगिनी, आमची आई मावशी पण इथं आलेले आहेत. आज यांनाच माहीत यांचं परिवार किती म्हणजे वेगळ्या परिस्थितीत जात आहे. तर मी सगळं ग्रामस्थांना एक आश्वासन देतो, राळेगण म्हसोबांना येणाऱ्या आठवड्यात 100% तुमचं गावात दारूबंदी करण्याचं मी आश्वासन देत आहे. आणि प्रशासनाला पण एक जाग यावा या हिशोबाने आम्ही इथं निवेदन देऊन.
यावेळी प्रकाश पिंपळे, प्रकाश बेरड, अजित धस, विनोद परदेशी, सुनीता मदने, राहुल भापकर, प्रसाद मदने यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
तर इथं यायचं कारण एकच, तर त्या आमच्या गावची दारू 4 वर्ष झाले बंद केली होती, पण ती काय बंद व्हायना. हा, कुणाला घरं आहेत, कुणाला नाहीत, कोणी कुठं गटारात पडत आहे तर कोणाची काय तारात. आमचं गाव आहे इतकं बेकार झाले दारूनी, त्याच्यामुळं इथपर्यंत यावा लागलं.
राळेगण म्हसोबा इथं आमच्या गावात अवैधरित्या हातभट्टी विक्री चालू आहे.
तरी गेली 4 वर्षापूर्वी दारूबंदीचं गावातून निवेदन दिलं होतं. 2 वर्ष दारू बंद झाली, तरी पण त्याच्यानंतर आता खुलेआम दारू विक्री केली जात आहे. ती त्वरित बंद करावी यासाठी कलेक्टर साहेबांना पण निवेदन देण्यात आलं आहे प्रहार संघटनेच्या वतीने. तसेच SP office आणि नगर तालुका पोलीस स्टेशन लवकरात लवकर 7 दिवसाच्या आत तर दारूबंदी जर झाली नाही तर आम्ही प्रहार स्टाईलने रस्त्यावर दारूच्या बाटल्या फोडून आंदोलन करण्यात येईल.
SPला.